नमस्कार, मी जगन्नाथ पाटील आपल्या यूट्यूब चॅनलवरनं आपल्याशी बातचीत करत आहे. आज माघी चतुर्थी आहे. आज नवसाचे असे राहिलेले गणपती आज घरी येतात. शिवाय माघ महिन्यात सुद्धा या चतुर्थीला गणेश पूजन केलं जातं. आजच्या या पवित्र दिवशी मी आपल्यापुढे एक गणपतीचं स्तोत्र सादर करीत आहे. त्या स्तोत्राचं नाव आहे ऋणमुक्ती गणेश स्तोत्रम. कर्जमुक्तीसाठी या स्तोत्राचा उपयोग केला जातो. आजपासून शांतपणाने आपण या स्तोत्राचं पारायण केलं तर नक्कीच ऋणमुक्ती होते. अर्थात <clears throat> ऋणमुक्ती म्हणजे कर्जबाजारीपणाची ऋणमुक्ती शक्य नाही, पण सांसारिक जबाबदारीमध्ये जे काही कर्ज होतं ते या स्तोत्राच्या पठणाने कोणत्या ना कोणत्या मार्गाने उत्पन्नात वाढ होऊन ते कमी होतं असा अनुभव आहे. तर पहा, ऋणमुक्ती गणेश स्तोत्रम. अथ ऋणमुक्ती गणेश स्तोत्रम. अस्य श्री ऋणमोचक महागणपती स्तोत्रमंत्रस्य शुक्राचार्य ऋषिः विमोचन महागणपती देवता अनुष्टुपछन्दः ऋण विमोचन महागणपती प्रीत्यर्थं जपे विनियोगः. ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये. महागणपतिं वन्दे महासेतुं महाबलम् एकमेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये. एकाक्षरं तु एकदन्तम् एकं ब्रह्म सनातनं महाविघ्नहरं देवं नमामि ऋणमुक्तये. शुक्लांबरं शुक्लवर्णं शुक्लगन्धानुलेपनं सर्वशुक्लमयं देवं नमामि ऋणमुक्तये. रक्तांबरं रक्तवर्णं रक्तगन्धानुलेपनं रक्तपुष्पैः पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये. कृष्णांबरं कृष्णवर्णं कृष्णगन्धानुलेपनं कृष्णयज्ञोपवीतं च नमामि ऋणमुक्तये. पीतांबरं पीतवर्णं पीतगन्धानुलेपनं पीतपुष्पैः पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये. सर्वात्मकं सर्ववर्णं सर्वगन्धानुलेपनं सर्वपुष्पैः पूज्यमानं नमामि ऋणमुक्तये.
एतत् ऋणहरं स्तोत्रं त्रिसंध्यं यः पठेन्नरः षण्मासाभ्यन्तरे तस्य ऋणच्छेदो न संशयः. सहस्र दशकं कृत्वा ऋणमुक्तो धनी भवेत्. इति श्री रुद्रयामले ऋणमुक्ती गणेश स्तोत्रम संपूर्णम. इथे त्यांनी 6 महिन्याचं हे पारायण सांगितलेलं आहे. त्रिसंध्यम म्हटलेलं आहे, पण आपण नेमाने भक्तिपूर्वक संध्याकाळच्या वेळेला दिवे लागणीला गणपतीच्या मूर्तीसमोर बसून जर हे स्तोत्र म्हटलं तर त्याचा नक्कीच फायदा होईल. मात्र यात सुरुवात करताना हे गणेश स्तोत्र मंगळवारी सुरू करावं. अर्थात उद्या गणपतीचा जन्मदिवस असल्यामुळे उद्या सुरू करायला हरकत नाही. एरवी ज्यांच्याकडे गणपती नाही त्यांनी मंगळवारी सुरू करावं आणि रोज किमान एक वेळा तरी म्हणावं. याने हमखास कर्जफेड होते. तसेच एक लक्षात घ्यायचा नियम, कर्जाचे पैसे शक्यतो मंगळवारीच द्यावेत, संध्याकाळी देऊ नयेत, असा हा नियम आहे. बघा, प्रयत्न करा. भक्तियुक्त अंतःकरणाने केलेली प्रार्थना कधीच असफल होत नाही. धन्यवाद. श्री गणेशाय नमः.